नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज बनवणार आहे मस्त असे गुलाबजाम. तर चला बघूया. पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि थोडा वेळ आपण उकळून घ्यायचा आहे आणि आपल्याला घट्ट असा पाक करायचा आहे. एक तारी किंवा दोन तारी असा करायचा नाहीये. आणि छान मैदा टाकून आपण खवा मिक्स करून घ्यायचा आहे छान. आणि थोडा थोडा मैदा टाकायचा आहे, एकदम सगळा टाकायचा नाही. एक किलोच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम आहे. मैदा एकदम टाकायचा नाहीये, थोडा थोडा टाकायचा आहे. आणि छान असा पाक तयार झालेला आहे, बघू शकता. पाक फक्त घट्ट करून घ्यायचा आहे, एक तारी वगैरे असा काही करायचा नाहीये. आणि याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला वेलची पावडर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गुलाबजाम आपल्याला गावठी तुपामध्ये तळायचे आहे. तर इथे मी घेतलेलं आहे गोवर्धनचं तूप, बघू शकता. आणि तूप इथे तापत आलेलं आहे, तर आपण एक टाकून बघूया गुलाबजाम. तापलेला आहे, एकदम कडकडीत नाही तापवायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि थोडे थोडेच गुलाबजाम टाकायचे आहे, जास्त टाकले की ते मग फुटतात. असं त्यांना पोहायला मिळालं की ते छान होतात.
बऱ्याच दिवसांनी झाले.
हम्म. साईडने असं तूप हलवायचं आहे, म्हणजे गुलाबजाम चिकटणार नाही खाली. आणि गुलाबजामचा प्रॉपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो बघू शकता. अशा पद्धतीने छान आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. आणि छान असे गुलाबजाम तळून झालेले आहे. हाच कलर ठेवायचा आहे, कारण गुलाबजाम गरम असतात आणि त्याचा रंग अजून डार्क होतो, त्याच्यामुळे ह्याच कलरवरती आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. आणि दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण सारं सगळे जे गुलाबजाम आहे ते तळून घ्यायचे आहे आणि किती छान कलर आलेला आहे बघू शकता. आणि हे तुपातले गुलाबजाम खूप सुंदर आणि टेस्टी लागतात, तर नक्की करून बघा. हे बघा, आणि मस्त असे पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि छान असे गुलाबजाम तयार झालेले आहे. आता आपण हे उद्या आपल्याला हे द्यायचे आहे, दसऱ्यासाठी त्यांना हवे आहे.